ACHALPUR तालुक्यातील ग्रामपंचायत इस्मापूर येथील गोपाल दिनकर ठाकरे वय पंचवीस वर्ष हा सत्तावीस ऑगस्ट रोजी गावाला लागूनच असलेल्या आपल्या शेतात पिकाची पाहणी करण्यासाठी अंदाजे दहा ते साडेदहाच्या दरम्यान शेतात आपल्या टू व्हीलरने गेला असता तो वापस आलाच नाही. तेव्हा गावात मृतक गोपालचे वडील हे सरपंच मालू ठाकरे तसेच उपसरपंच दीपक मोहोळ, सदस्य शैलेश ठाकरे, वनिता ठाकरे, माधुरी ठाकरे यांच्या घरी जाऊन मदत मागितली. तेव्हा सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी लगेच पुढाकार घेऊन गावातील प्रतिष्ठित नागरिक यांना पोलीस स्टेशन पथरोड येथे पाठवून गावातील नवयुवक गोपाल दिनकर ठाकरे हा हरवल्याची तक्रार दाखल केली व अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान गोपालचे प्रेत शेत शिवार मौजे इस्मापूर या जंगलात गावकऱ्यांना मिळून आले. तेव्हा वरिष्ठ ठाणेदार पथरोड येथील जाधव यांच्या आदेशानुसार हेड कॉन्स्टेबल माधव जांबव तसेच police constable Kishor Ingale Patrod police station यांना मदतीसाठी मुख्यालय काकडा येथील पोलीस पाटील महादेव खडसे, गावातील प्रतिष्ठित नागरिक रवींद्र ठाकरे, विनोद ठाकरे, डॉक्टर रावसाहेब ठाकरे, उपसरपंच दीपक मोहोळ, अनुप ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते कैलाश वानखडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पोलीस पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे रवाना करण्यात आले. तेव्हा त्या ठिकाणी गावातील सर्व नागरिक हजर होते. Vidarbha news bureau, Achalpur.